न्यायालयाने अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण संदर्भात निकाल दिला आहे. त्याचे आम्ही स्वागत करतो. परंतु या निकालात वर्गीकरणाचा कालबद्ध कृती कार्यक्रम आखून दिला नाही. त्यामुळे वर्गीकरणास दिरंगाई होत आहे, असे मत लाल सेनेचे नेते कॉम्रेड गणपत भिसे यांनी व्यक्त केले आहे. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे स्मारक परिसर निगडी, पुणे येथे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने 1 ते 5 ऑगस्ट 2025 दरम्यान साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे विचार प्रबोधन पर्व 2025चे आयोजन करण्यात आले आहे. 5 दिवसीय प्रबोधन पर्वात 3 ऑगस्ट रोजी अनुसूचित जातीतील अ, ब, क, ड आरक्षण उपवर्गीकरणाची दिरंगाई या विषयावर परिसंवाद ठेवला होता. परिसंवादाचे अध्यक्षस्थानी कॉम्रेड गणपत भिसे हे होते. याप्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब आढागळे, संदिपान झोंबाडे, प्राचार्य बालाजी कांबळे आदींनी आरक्षण वर्गीकरणाची बाजू जोरकसपणे मांडली. प्रास्ताविक अरुण जोगदंड यांनी केले. सूत्रसंचालन सतीश पवार यांनी केले. मान्यवरांचे स्वागत आयोजन समितीचे अध्यक्ष बाबासाहेब रसाळ, शिवाजी साळवे, युवराज दाखले, संजय ससाने, विजय कांबळे, सतीश भवाळ, ज्योतिताई वैरागे, अण्णासाहेब कसबे, DP Khandale, Ramdas Kamble, Praful Puranik, उपायुक्त तथा जनसंपर्क अधिकारी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आदींनी केले. सध्या केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. या सरकारला आरक्षण उपवर्गीकरण विषयाची सहानुभूती आहे. त्यामुळे भाजप संघातील मातंग कार्यकर्त्यांनी आत्ताच्या प्रसंगी स्वहितापेक्षा समाजहिताला प्राधान्य द्यावं आणि अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण संदर्भात निर्णय घेण्यासाठी सरकारला तयार करावं. त्याचबरोबर मातंग गटासाठी आरक्षण वाटा किमान 5% पेक्षा कमी असणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. जोपर्यंत वर्गीकरण निर्णय होत नाही तोपर्यंत सरकारने नोकरभरती बंद ठेवली पाहिजे, अशी मागणी लावून धरली पाहिजे, असे आवाहन कॉम्रेड गणपत भिसे यांनी केले. परिसंवादाच्या सुरुवातीला अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय देणारे सर्वोच्च न्यायालयाचे तत्कालीन सरन्यायाधीश डॉ. धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती BR Gavai, न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा, न्यायमूर्ती बेला एम त्रिवेदी, न्यायमूर्ती विक्रम नाथ, न्यायमूर्ती मनोज मिश्रा, न्यायमूर्ती पंकज मित्तल यांच्या अभिनंदनाचा ठराव टाळ्यांच्या गजरात पारित करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ नेते शंकरभाऊ तडाखे, भगवान वैराट, सागर कांबळे, सुरेश जगधने, अविनाश कांबीकर दिग्दर्शक, प्रकाश बनपट्टे, अशोक उबाळे, LD Kadam, Dhondiba Jadhav, Dagdu Thorat, Dadarao Gaikwad यांच्यासह अनेक नेते मंडळी होते. व्हिडिओ जर्नालिस्ट सागर कांबळेसह समता भिसे, साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे विचार प्रबोधन पर्व, पिंपरी चिंचवड, पुणे.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.